नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या मोहोळ विधानसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील काही महसूल मंडळ वगळून बाकी तालुक्याचा समावेश आणि पंढरपूर तालुक्यातील पुळूज हे महसूल मंडळ आणि सोलापूर उत्तर या तालुक्यातील वडाळा आणि मार्डी या दोन महसूल मंडळाचा देखील या मोहोळ विधानसभा मतदारसंघांतर्गत समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या मोहोळ विधानसभा मतदारसंघास 247 क्रमांक दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 11 विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्यांचं विभाजन दोन लोकसभा मतदारसंघामध्ये करण्यात आलेलं आहे, सोलापूर आणि म्हाडा. मोहोळ विधानसभा मतदारसंघ सोलापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा मोहोळ विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने 2008च्या परिसीमन आयोगाने हा मोहोळ विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे यशवंत माने हे विजयी झाले होते. त्यांना 90,532 मते मिळाली होती. तर शिवसेनेचे उमेदवार नागनाथ क्षीरसागर यांना 68,833 मते मिळाली होती. अशा प्रकारे 21,699 मताच्या मताधिक्याने या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून यशवंत माने हे विजयी झाले होते. या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून गेल्या काही निवडणुकांमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयी होत आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व या मतदारसंघावर असल्याचं दिसून येत आहे. परंतु मागील काही निवडणुकीमध्ये प्रत्येक विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवार बदलून दिलेला दिसून येतो. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लक्ष्मण ढोबळे हे विजयी झाले होते, परंतु 2014ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांना उमेदवारी दिली गेली नाही, कारण पक्षांतर्गत विरोध असल्या कारणाने 2014ला रमेश कदम यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली आणि ते विजयी झाले. परंतु नंतर त्यांच्यावर न्यायालयीन काही प्रक्रियेमुळे रमेश कदम यांना 2019ला उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून न देता यशवंत माने यांना देण्यात आली आणि यशवंत माने हे 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विजयी झाले. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रात जे प्रमुख पक्ष आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला या मतदारसंघातून विजय मिळाला. रमेश कदम यांनी भाजपमध्ये असणारे संजय क्षीरसागर यांचा पराभव केला होता. शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, अपक्ष उमेदवार लक्ष्मण ढोबळे हे चौथ्या क्रमांकावर होते, तर पाचव्या क्रमांकावर काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे यशवंत माने यांनी शिवसेनेचे नागनाथ क्षीरसागर यांचा पराभव केला होता. अपक्ष उमेदवार रमेश कदम यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून यशवंत माने यांना संधी देण्याची शक्यता आहे आणि महायुती आणि महाआघाडी कायम राहिली तर महाविकास आघाडीकडून शक्यतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला ही जागा सुटण्याची शक्यता आहे. यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असेल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.